नमस्कार, मी Swati waghmode, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मला इंस्टाग्रामवर खूप सारे मेसेजेस येतात, कमेंट येतात. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे वेळेवर देता येत नाही, म्हणून मी एक पोल घेतला होता ज्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारायचे होते मला, आणि भरपूर जणींनी मला खूप सारे प्रश्न विचारले. तर त्यातील 10 प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर खूप सारे मेसेजेस आले तुमचे, म्हणजे खूप सारे कमेंट्स आले. त्यातीलही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी नाही देऊ शकत, पण मी काही प्रश्न निवडले आहेत, त्यातील 10 प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. ज्यांच्या प्रश्नाची उत्तरे मिळाले नसतील त्याच्यासाठी आत्ताच मी सॉरी बोलते. तर बघूयात की मला कोणी कोणी काय प्रश्न विचारलेत. तर सर्वात पहिला प्रश्न विचारला आहे मला, तो म्हणजे खूपच छान आहे. तर त्या प्रश्नापासून सुरू करूयात. तर पहिला प्रश्न मला विचारला आहे योगिता देवकते ठोंबरे यांनी. त्या लिहितात की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मला खूप मदत होते तुमच्या व्हिडिओजमुळे, तर असेच व्हिडिओ बनवत राहा, thank you. तर ही कमेंट खूपच छान होती. या कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद तुमचं, आणि तुमच्या अशाच कमेंटमुळे मला अजून नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. तर इतकं प्रेम दिल्याबद्दल खरंच खूप thank you. तर बघूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न मला विचारला आहे नेहा वाघमारे यांनी. त्या लिहितात की बसून अंघोळ कधी घालायची लहान बाळाला? तर लक्षात घ्या, सुरुवातीला बाळ हे खूप लहान असतं, त्याने मान धरलेली नसते, त्यामुळे जोपर्यंत बाळ मान धरत नाही तोपर्यंत आपण बाळाला बसवू शकत नाही. पण बऱ्यापैकी 6 महिन्यानंतर मुलंही स्वतःहून बसायला लागतात. 6 महिने तुमचं बाळ कोणत्याही स्टेजला बसायला लागू शकतं. म्हणजे जसं की काही मुलं 6 महिन्यानंतर बसतात, काही मुलं 7 महिने त्यांना लागतात, काही मुलांना 8 महिने लागतात. तर तुम्हाला बाळाची बसण्याची वाट बघायची आहे. जेव्हा तुमचं बाळ स्वतःहून बसेल, म्हणजे तुम्ही बसवल्यानंतर लगेच पडणार नाही, अशा कंडिशनमध्ये जेव्हा तुमचं बाळ येईल तेव्हा तुम्ही बाळाला बसून आंघोळ घालू शकता. तुम्ही एखाद्या टबचा वापर करू शकता बसण्यासाठी वगैरे, आणि त्यामध्ये बसून बाळाला प्रॉपर व्यवस्थित आंघोळ घालू शकता. जर तुम्हाला स्वतः बाळाला आंघोळ घालायची असेल तर तुमचा हा प्रश्न असेल तर तुम्ही तुमच्या प्रेग्नन्सीनंतर जवळपास एक 1.25 महिन्यानंतर म्हणजे 40 दिवसानंतर तुम्ही स्वतः तुमच्या बाळाला पायावर घेऊन बाळाला आंघोळ घालू शकता. तर बघूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न हा खूपच इंटरेस्टिंग आहे, म्हणजे अशा पद्धतीचा प्रश्न मला अजूनपर्यंत कोणीही विचारला नव्हता.
तर बघूया तो प्रश्न काय आहे. हा प्रश्न विचारला आहे नंदिनी गुगाने यांनी. त्या लिहितात की तुमचं प्रेम कसं झालं, पहिली भेट कुठे झाली, तुमच्या हजबंडची आणि तुमची. तर या प्रश्नाचं उत्तर मला नक्की द्यायला आवडेल की आमचं लव्ह मॅरेज झालेलं नाही आहे, आमचं प्रॉपर अरेंज मॅरेज झालेलं आहे. पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की आमचं लव्ह मॅरेज आहे, म्हणजे आमच्या काही नातेवाईकांनाही, कारण त्याच्या मागेही एक स्टोरी आहे की आमची पहिली भेट, आमच्या दोघांची पहिली भेट ही बघण्याच्या कार्यक्रमामध्येच झाली. हां, त्याआधी आम्ही एकमेकांना कधीही भेटलो नव्हतो, परंतु आमचं कॉलेज हे एकच आहे. म्हणजे आम्ही एकाच वेळी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आहे, त्याची डेट एकच आहे. म्हणजे जवळपास 2008ला मी भारती विद्यापीठला ॲडमिशन घेतलं डिप्लोमासाठी आणि त्यांनी इंजिनिअरिंगसाठी, आणि आमची पासआउट डेट ही सेम आहे. 2012ला ते इंजिनिअरिंग पासआउट झाले आणि मी डिप्लोमा पासआउट झाले. सो त्या पूर्ण कालावधीमध्ये आम्ही एकाच कॉलेजला होतो, पण आम्ही एकमेकांना पाहिल्याचंही आम्हाला आठवत नाही. म्हणजे आमचं लग्न झाल्यानंतर बोलल्यानंतर आम्हाला हे कळालं की आम्ही एकाच कॉलेजच्या होतो, पण आम्ही एकमेकांना कधीच पाहिलं नव्हतं. त्यानंतर पुढे त्यांनी जॉब वगैरे केला असेल, सो जवळपास 6 वर्षाचा गॅप होता. त्याच्यानंतर आमचं लग्न झालं आणि मी इंजिनिअरिंगला गेले, त्यामुळे माझं पुढचं कॉलेज चालू होतं आणि आमचं जवळपास 6 वर्षानंतर आम्ही एकमेकांना भेटलो आहे त्याच्यानंतर, पण आम्हाला पाहिल्याचं कधीच आठवत नाही. अजून एक गोष्ट आहे त्या पाठची की आमचं जे घर आहे, म्हणजे माझ्या मम्मीचं घर आणि माझं सासर, यामध्ये फक्त 10-15 मिनिटाचं अंतर आहे. ते खूप जवळ आहे. मी जवळपास लहानपणापासून इथेच राहते आणि 10 मिनिटावरच माझं सासर आहे, ते इतकंच अंतर आहे. आणि बऱ्याच वेळा आम्ही एकमेकांच्या समोर आलो असेल, पण कधीच पाहिल्याचं आम्हाला आठवत नाही. म्हणजे 10 मिनिटाच्या अंतरावर आहे म्हणजे आमचा रस्ता जो आहे कॉलेजला जाण्याचा तो एकच असेल. इवन आमच्या इथे एक मंदिर आहे शंकराचं, त्या मंदिरात माझे मिस्टर दररोज यायचे त्यावेळी आणि मी तिथेच राहते, माझं घर त्या मंदिराच्या बाजूलाच आहे. तरीही आम्ही भेटल्याचं किंवा पाहिल्याचं एकमेकांना कधीही आठवत नाही. आमची भेट ही डिरेक्टली बघण्याच्या कार्यक्रमामध्ये झाली, आम्ही एकमेकांना आवडलो आणि त्यानंतर आमच्या 2-3 वेळा आमची भेट झाली आणि त्यानंतर आमची एंगेजमेंट झाली, काही दिवसांनी आमचं लग्न झालं आणि छान आहे, म्हणजे माझे मिस्टर खूप छान आहेत, खूप सपोर्टिव्ह आहेत, इतकं सांगू शकते. पुढचा प्रश्न मला विचारला आहे आशू यांनी. त्या लिहितात की तुम्ही हे सर्व कसं काय हँडल करता? तर बघा, मी एक आई आहे, तुम्हीही एक आई असाल. हां, म्हणजे माझा व्हिडिओ बघताय म्हणजे हमखास एक आई असणारच. हां, एक आई म्हटलं की आपल्यावरती एक घराची जबाबदारी असते, बाळाची जबाबदारी असते. बाळाने काय खायला हवं, काय नाही खायला हवं, आपल्याला ते बघावं लागतं. घरातल्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. त्यासोबतच जर ती आई जॉब करणारी असेल, म्हणजे 9 to 5 job करणारी असेल, बाहेर जाणारी असेल, तर तिला कामाचं कामही बघावं लागतं. काही स्त्रिया ह्या घरातून काम करतात, तर त्यांना वर्क फ्रॉम होम करतात, म्हणजे त्यांना त्यांचंही काम बघावं लागतं. किंवा एखादी आई माझ्यासारखी असू शकते जी एक कॉन्टेंट क्रिएटर आहे, त्यांना त्यांचं सोशल मीडियाही बघायचं आहे, त्यांचं कामही बघायचं आहे, घरातल्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत, त्यासोबतच बाळाची काळजी घ्यायची आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये खूप जास्त धावपळ होते. इतरही आईंची होत असेल तशीच माझीही होते खूप जास्त. पण तरीही मी त्यातून वेळ काढून स्वतःला वेळ देऊन, बाळाला वेळ देऊन, माझ्या कामाला वेळ देऊन जितके जास्त एफर्ट्स त्यामध्ये देता येतील तेवढे देण्याचा प्रयत्न करते. जितका जास्त वेळ देता येईल तो देते आणि सगळ्या गोष्टी हँडल करते. बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टी ह्या वेळेवर होत नाहीत, थोड्याशा पुढे मागे होतात, पण तितकं चालतं. या सगळ्यामध्ये माझे मिस्टर मला खूप मदत करतात, म्हणजे बरीच कामं माझी ते करतात, त्यामध्ये हेल्प करतात, बऱ्याच कामामध्ये ते मला हेल्प करतात, मीही त्यांना त्यांच्या कामामध्ये हेल्प करते. सो असं आम्ही दोघं मिळून या सगळ्या गोष्टी हँडल करतो. बघूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न मला विचारला आहे आरोही वाणी यांनी. त्या विचारतात की तुमचं गाव कोणतं दी? तर माझं गाव आहे सातारा, म्हणजे माझं माहेर आहे सातारा. सातारमध्ये शिरवळ या गावची मी आहे आणि माझं सासर आहे सांगली. सांगलीमध्ये तासगाव, म्हणजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्राची माझी ओळख आहे. सातारा आणि सांगली दोन्ही जिल्ह्यांसोबत मी परिचय आहे. माझी भाषा ही थोडीशी सातारची वाटते, पण मी लहानपणापासून मुंबईमध्ये राहिले जास्त, सो थोडंसं मुंबईची भाषा मिक्स आहे. आता लग्नानंतर गावी, लग्नानंतर सांगलीला जाणं होतं कधी कधी, त्यामुळे तिथली भाषा थोडीशी मिक्स झाली आहे. सो सगळं मिक्सअप आहे. बघूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न मला विचारला आहे प्रणाली यांनी. त्या लिहितात की वेट लॉस कसं केलं तुम्ही, प्लीज सांगा. अशाच पद्धतीचा अजून एक प्रश्न मला विचारला आहे, तो म्हणजे शीतल यांनी विचारलेला आहे. त्या लिहितात की वजन एवढं कमी कसं झालं आम्हाला पण सांगा. तर माझं वजन जवळपास माझ्या प्रेग्नन्सीच्या आधी माझं वजन जवळपास एक 47 kg होतं आणि माझी प्रेग्नन्सी कंप्लीट झाल्यानंतर म्हणजे 9वा महिना पूर्ण झाल्यापर्यंत होईपर्यंत माझं वजन जवळपास 62 झालं होतं, म्हणजे 13 किलो जवळपास माझं वजन वाढलेलं होतं. आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू ते कमी झालं. ते कसं कमी झालं यामध्ये सगळ्यात मोठा हात हा आहे की ब्रेस्टफीडिंग. मी माझ्या बाळाला जवळपास तो 22 महिन्यांचा होईपर्यंत ब्रेस्टफीड करत होते आणि ब्रेस्टफीडिंग हे एका नवीन आईचं वजन कमी करण्यास खूप मदत करतं. वेळ लागतो पण हमखास त्या गोष्टीने तुमचं वजन कमी होणार आहे. त्यामध्ये तुमची जरी सिझेरियन डिलिव्हरी असेल किंवा नॉर्मल डिलिव्हरी असेल, तुमची कोणतीही डिलिव्हरी असेल तरीही तुमचं वजन हे ब्रेस्टफीडिंगने बऱ्यापैकी कमी होतं. पण यामध्ये फक्त वजन कमी होतं, जे तुमचं पोट वाढलेलं जे पोट असतं ते पूर्णपणे जात नाही. त्यासाठी तुम्हाला एक प्रॉपर एक्सरसाइज करावे लागतात. माझंही पूर्णपणे पोट अजूनपर्यंत गेलेले नाही, ते हळूहळू हळूहळू मी एक्सरसाइज करत आहे जसा मला वेळ मिळेल तसा, आणि हळूहळू तो प्रयत्न करत आहे आत जाण्याचा. पण माझं वजन बऱ्यापैकी मी कमी केलं आहे. वजन कमी करण्यासाठी अजून एक गोष्ट असते महत्त्वाची, ती म्हणजे तुमचा आहार. आहार हा तुमचा योग्य असायला हवा. योग्य म्हणजे असा की त्या आहारामध्ये बाळासाठी दूध हे चांगलं यायला हवं आणि आईचं वजन हे वाढायला नको, तितकंच राहायला हवं. यासाठी कोणता आहार घ्यावा यावर मी व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला कळेल की कशा पद्धतीचा आहार घ्यावा जेणेकरून तुमचं वजन कमी होईल आणि बाळासाठी दूध चांगलं येईल. आणि त्यानंतर पोट कसं कमी करायचं यावरही मी एक व्हिडिओ बनवला आहे, तोही तुम्ही पाहून घ्या. त्यामध्ये तुम्हाला कळतील की कोणत्या गोष्टी प्रेग्नन्सीनंतर कराव्या जेणेकरून तुमचं पोट आणि वजन कमी होईल. पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न मला विचारला आहे ध्रुव यांनी, कदाचित त्यांच्या प्रोफाईलचं नाव ध्रुव असावं. तर त्या लिहितात की फॉर्म्युला मिल्क अफोर्ड करू शकत नसेल आणि ब्रेस्ट मिल्क ही येत नसेल तर काय द्यायचं 6 महिन्याच्या आतील बाळाला? हा प्रश्न थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे. म्हणजे जर एखाद्या आईला दूध कमी येत असेल, म्हणजे ते बाळासाठी जे जितकं दूध हवं तितकं दूध येत नसेल आणि बाळ जर तुमचं 6 महिन्याच्या आतील असेल तर तुम्हाला फॉर्म्युला मिल्क बाळाला द्यायला हवं, कारण ते बाळाच्या पचनशक्तीसाठी चांगलं आहे. पण कोणत्या कारणाने जर आईची परिस्थिती नाही आहे बाळाला फॉर्म्युला मिल्क विकत घेण्याची, तर असा कोणता पदार्थ आपण बाळाला देऊ शकतो किंवा कोणतं दूध देऊ शकतो जेणेकरून बाळाची वाढ चांगली होईल? तर अशी वेळ कोणत्याही बाळावर येऊ नये असं मला वाटतं की त्याच्यासाठी दुधासाठी इतका स्ट्रगल करावा लागेल. हां, तर देव करून अशी वेळ कोणत्याही बाळावर येऊ नये. पण जर आलेली आहे की आई तितकं फॉर्म्युला मिल्क विकत घेऊ शकत नाही आणि तिलाही अजिबात दूध येत नाही, तर त्या आईने दूध वाढवण्यासाठी प्रयत्न करत राहावा, जेणेकरून थोडं तरी बाळाला ॲटलिस्ट दिवसातून पूर्ण वेळ नाही पण निदान दिवसातून 4-5 वेळा तरी स्वतःचं दूध म्हणजे आईचं दूध पाजेल. आणि त्यानंतर बाळाची भूक नसेल भागत तर तुम्ही गाईचं दूध त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून बाळाला देऊ शकता. पण तरीही यामुळेही बाळाच्या पचनशक्तीवर थोडाफार तरी ताण येणारच. हां, असं नाही की येणार नाही, पण आता त्या आईकडे काहीच ऑप्शन नाही म्हणून हा पर्याय मी सुचवत आहे. शक्य होत असल्यास बाळाला आईचं दूधच द्या, कारण तेच बाळाच्या इम्युनिटीसाठी चांगलं आहे. कारण त्याने बाळाची इम्युनिटी ही खूप चांगली वाढते. ज्या बाळाला आईचं दूध कंटिन्यू भेटले त्या बाळाची जी इम्युनिटी असते ती स्ट्रॉंग असते, ती मुलं लवकर आजारी पडत नाही. तुम्हीही तुमच्या घरामध्ये किंवा इतरत्र मुलं बघा आणि ज्या बाळाला कंटिन्यू आईचं दूध जवळपास 1.5 वर्ष भेटले त्या बाळाची इम्युनिटी ही स्ट्रॉंगच असणार, कारण आईच्या दुधामध्ये असे काही घटक असतात ज्याने बाळाची रोगप्रतिकारशक्ती ही वाढते आणि कोणत्याही आजारापासून बाळाला लढण्याची ताकद मिळते. म्हणून आईचं दूध हे बाळाला नक्की द्या. बघूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न मला विचारला आहे नील यांनी. त्या लिहितात की माझं बाळ 14 महिन्यांचं आहे, अजून चालत नाही, आधार घेऊन चालतं तर स्वतःहून कधीपर्यंत चालेल? तर लक्षात घ्या, प्रत्येक बाळ हे वेगळं असतं, त्यामुळे प्रत्येक बाळाची जी डेव्हलपमेंट असते ती वेगवेगळ्या वेळी होणार आहे. काही मुलंही लवकर चालतात, काही मुलंही उशिरा चालतात. त्यामुळे तुमच्या नातेवाईकांमध्ये जर दुसरी मुलं असतील किंवा इतरत्र मुलं पळतायत म्हणून माझं बाळ चालतच नाही याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. जवळपास 10 महिने ते 18 महिन्यामध्ये तुमचं बाळ कधीही चालू शकतं. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की बाळाने लवकर चालावं तर तुम्ही बाळासाठी पुश वॉकर वापरू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते वॉकर तुम्ही विकत घ्या आणि त्यामुळे बाळाला चालण्यास मदत होईल. त्यासोबतच बाळाला जो तुम्ही आहार देताय तो कॅल्शियमयुक्त असावा, जेणेकरून कॅल्शियमने आपली जी हाडं असतात ती मजबूत होतात आणि बाळाचे जे पायाची हाडं किंवा त्यांच्या शरीरातली जी पूर्ण हाडे असतात ती मजबूत होतात, स्ट्रॉंग होतात आणि त्यामुळे बाळाला बाळ हे लवकर चालतं. म्हणून कॅल्शियमयुक्त पदार्थ बाळाला द्या. कॅल्शियमयुक्त पदार्थ कोणते यावरही मी व्हिडिओ बनवला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तिथून तुम्ही पाहून घ्या. बघूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न विचारला आहे गौरी शिंदे वैद्य यांनी. त्या लिहितात की ताई तुमचे वेट गेनचे रेसिपी मी ट्राय केले तरीही माझ्या 9 मंथ्स ओल्ड बेबीचे वेट वाढतच नाही. तर लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही काही रेसिपीज ट्राय करताय म्हणजे वजन वाढीसाठी जे मी पदार्थ सांगितलेले आहेत त्यामध्ये बाळाचं जे वजन असतं ते स्लो वाढणार आहे, कारण ते पदार्थ हेल्दी आहेत. हेल्दी पदार्थामुळे एकदम पटकन बाळाचं वजन वाढत नाही. अनहेल्दी पदार्थ जे असतात त्याने वजन पटकन वाढतं. आपल्याला हेल्दी पद्धतीने वाढवायचं आहे, त्याच्यामुळे वजन हे स्लो वाढणार आहे. आणि कोणत्याही व्यक्तीचं म्हणजे मोठ्यांचंही वजन पटकन जास्त वाढलं, म्हणजे जवळपास 5 किलो पटकन वाढलं किंवा 5 किलो पटकन कमी झालं तर ते अजिबात चांगलं नाही. त्यामुळे आपल्या शरीराचे जे इतर अवयव असतात त्याच्यावरती खूप जास्त ताण येतो, खूप वाईट परिणाम त्याच्यावर होतो. म्हणून वजन हे पटकन नाही वाढायला हवं, तितकंच चांगलं आहे, स्लो वाढायला हवं. तुम्ही सर्वात आधी तुमच्या बाळाचं वजन हे योग्य आहे का, म्हणजे बाळ कुपोषित आहे की नाही हे पाहून घ्या. तुमच्या बाळाचं वजन बरोबर आहे की नाही हे कसं ओळखायचं यावर मी व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. त्यावरून तुम्हाला कळेल की तुमच्या बाळाचं वजन बरोबर आहे की नाही. आणि त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की समजा जर 1 किलो बाळाचं वजन कमी असेल तर या पदार्थांमुळे वाढू शकतं, परंतु जर बाळाचं वजन जास्त कमी आहे तर ते वाढवण्यासाठी तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना भेटावं लागेल आणि ते तुम्हाला चांगला सल्ला यावर देतील. आणि मी ज्या रेसिपीज किंवा जे पदार्थ सांगत आहे ते तुम्ही बाळाच्या आहारामध्ये दररोज समाविष्ट करा, जेणेकरून एक तरी आणि हळूहळू हळूहळू बाळाचं वजन वाढेल. जर या दरम्यान तुमचं बाळ आजारी पडत आहे तरीही बाळाचं वजन कमी होऊ शकतं, म्हणून जास्त टेन्शन या सगळ्याचं घेऊ नका. जितकं बाळाचं वजन हे हळूहळू वाढेल तितकंच बाळासाठी चांगलं आहे. बघूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न मला विचारला आहे पूनम शिंदे जागरवाल यांनी. त्या लिहितात की माझ्या बाळाला आता 3 महिने चालू आहे, पण अंगाने बारीक आहे अजून. तर लक्षात घ्या, 3 महिन्याचं बाळ हे फक्त आईच्या दुधावर अवलंबून असतं. म्हणजे पहिले 6 महिने आपल्याला बाळाला आईचं दूध द्यायचं आहे आणि बाळाची तब्येत वाढवण्यासाठी, बाळाचं वजन वाढवण्यासाठी तुम्हाला चांगला आहार घेणं गरजेचं आहे. तुमचा आहार चांगला असेल तर बाळासाठी दूध चांगलं येईल आणि जितकं जर दूध आलं तर तुम्हाला ते जास्तीत जास्त दूध तुमच्या बाळाला पाजायचं आहे. म्हणजे जवळपास 1-2 तासांनंतर तरी प्रत्येक 2 तासानंतर तुम्हाला बाळाला ब्रेस्टफीड करायचं आहे. किंवा जर त्याच्या दरम्यानही म्हणजे 2 तासाच्या मध्येही जर तुमचं बाळ डिमांड करत आहे ब्रेस्टफीडिंगसाठी तेव्हाही तुम्हाला ब्रेस्टफीड करायचं आहे. कंटिन्यू बाळाला ब्रेस्टफीड करायचं जेव्हा बाळाला हवं असेल, किंवा एखाद्या वेळेस बाळाला 3-4 तास नको आहे तरी मध्ये 2 तासानंतर बाळाला प्रत्येक 2 तासानंतर बाळाला ब्रेस्टफीड करायचं. हे केल्यामुळे बाळाचं वजन हे चांगल्या पद्धतीने वाढतं. कोणता आहार घ्यावा यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्याची लिंक तर यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला दूध हे चांगलं येईल आणि बाळाचं वजन हे चांगल्या पद्धतीने वाढेल. तर हे होते सर्व प्रश्न. या व्यतिरिक्तही बऱ्याच जणींनी मला बरेच प्रश्न विचारले, तर त्या प्रश्नाची उत्तरे मी व्हिडिओमध्ये नाही देऊ शकत, कारण की व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल आणि जास्त मोठा व्हिडिओ अपलोड नाही करू शकत. सो नेक्स्ट टाईम मी त्यांच्याही प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. आणि जर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील तर तुमच्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. आणि खुश राहा, आनंदी राहा, तुमची काळजी घ्या, तुमच्या बाळाची काळजी घ्या आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.